नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. दलित, ओबीसी, मायनॉरिटी, आदिवासी परिसंघाचा महाराष्ट्र राज्यस्तरीय मेळावा संभाजीनगर येथे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मेळाव्याची पूर्वतयारीची बैठक आज मुंबईत डोंबिवली येथे संपन्न झाली. दलित, ओबीसी, मायनॉरिटी, आदिवासी परिसंघाचा महाराष्ट्र राज्यस्तरीय मेळावा संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आला असून हा मेळावा डोमा परिसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदित राज यांच्या उपस्थित रविवारी दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. या मेळाव्याची पूर्वतयारी करण्यासाठी शनिवार दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता महाराष्ट्र प्रदेश कार्यालय, शांती गार्डन ए एकशे तीन निळजे रेल्वे स्टेशन समोर, लोढा हेवन, डोंबिवली पूर्व येथे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रीतमजी आठवले यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या बैठकीस आजी माजी व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती डॉक्टर संजय कांबळे बापेरकर डोमा परिसंघ यांनी दिली आहे. सदर बैठकीस Pritam Athawale, doctor Sanjay Kamble Baperkar, B S Tayde, doctor Rahul Suryavanshi, Prabhakar Gaikwad, doctor Sanjay Kamble Baperkar, Ramrao Khande, Balu Mahadu Kamble उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा. पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
मी डॉक्टर संजय कांबळे बापेरकर, राष्ट्रीय सचिव, डोमा परिसंघ, दलित, ओबीसी, मायनॉरिटीज आणि आदिवासी या समूहाचा एक परिसंघ आहे, जो गेले अनेक वर्ष दलित, ओबीसी, एस सी, एस टीसाठी काम करतो आहे. या मा आपल्या राष्ट्रीय परिसंघाचे अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदित राज आहेत. तरी उदित राज साहेबांच्या उपस्थितीमध्ये संभाजीनगर औरंगाबाद येथे परिसंघाचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याची तयारी करण्यासाठी आज लोढा हवा हेवन निळजे या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय प्रीतमजी आठवले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक पूर्वतयारीची बैठक या ठिकाणी पार पडली आणि या बैठकीला अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो औरंगाबाद या ठिकाणी जो मेळावा आयोजित केला जाईल, या मेळाव्याची पूर्वतयारी करीत असताना आम्ही मुंबई असेल, ठाणा असेल, या ठिकाणचे जे आमचे डोमा परिसंघचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण औरंगाबाद या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहायचं आहे. आपापल्या विभागातील जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आणून आदरणीय उदित राज साहेब यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी घ्यायचं आहे. कारण आज आपण पाहतो आहे की या महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, मागासवर्गीयांसाठी, दलितांसाठी आरक्षणाच्या बाबतीत कोणी प्रमुख भूमिका घेत नाही. पण मागील एकोणीसशे सत्त्याण्णवपासून डॉक्टर उदित राज हे परिसंघ या माध्यमातून, आता डोमा परिसंघ या माध्यमातून हे प्रश्न उचलून धरत आहेत. परवा गेल्या महिन्यामध्ये हैदराबाद येथे एक मोठी राष्ट्रीय कॉन्फरन्स झाली. त्या राष्ट्रीय कॉन्फरन्सला सुद्धा डॉक्टर उदित राज यांनी देशातील तमाम आदिवासी, बौद्ध, मुस्लिम या समाजातील लोकांना आवाहन केलं आणि सांगण्याचं काम केलं की आपण जोपर्यंत संघटित होणार नाही, आपण एकत्र येणार नाही, तोपर्यंत आपले प्रश्न आपण सोडवू शकत नाही. आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक राज्यस्तरीय मेळावा घेऊन महाराष्ट्रातील मागासवर्गीय, दलित, ओबीसी, मायनॉरिटीज आणि आदिवासी या समूहातील लोकांना एक अपील करण्याचं आम्ही काम करू आणि जेणेकरून आपलं जे काही आरक्षणाचा प्रश्न असेल, दलित उत्पीडन असेल, आपल्या हक्काच्या ज्या काही योजना असतील, मागण्या असतील, त्या जर पदरात पाडून घ्यायचं असेल तर आपण डोमा परिसंघ या माध्यमातून एकत्र येणं आणि या माध्यमातून एकत्र येऊन आपण संघर्ष करणं हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि म्हणून आजच्या बैठकीमध्ये या याच्यावर साधक बाधक चर्चा करून एकवीस तारखेचा डोमा परिसंघचा जो राज्यस्तरीय मेळावा आहे तो कसा यशस्वी करता येईल यासाठी आम्ही सकारात्मक चर्चा केलेली आहे. धन्यवाद.
मी प्रीतम आठवले, मंत्रालयातील माजी सहसचिव आणि विद्यमान डोमा ओबीसी दलित मायनॉरिटीज व आदिवासी संघटनेचा महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष आहे. या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय doctor Udit Rajji I R S हे आहेत. त्यांचं ध्येय जे आहे ते खूप मोठं आहे आणि खूप परिणामकारक आहे. सध्या ई व्ही एम बंद करणे, पन्नास टक्के आर राख राखीव जागांचं उच्चाटन करणे, ते प्रमाण वाढवणे, दलितावर होणारे अन्याय अत्याचार आहेत, त्याच्या अट्रॉसिटीच्या केसेस आहेत, त्या अधिक जोमाने परिणामकारकरित्या लढविणे अशासारख्या त्यांच्या मागण्या आहेत आणि अशासारखे त्यांचे विचार आहेत. त्या विचाराच्या अंमलबजावणीसाठी ते आता कांबळे साहेबांनी जसे सांगितले, कांबळे साहेब आमचे राष्ट्रीय सचिव आहेत, त्यांनी जसे सांगितले की मागील अनेक वर्षापासून डॉक्टर उदित राजजी हे त्यांच्या संघटनेसह प्रयत्नशील आहेत. त्या सर्व प्रयत्नांना साथ देण्यासाठी व ते प्रभावीपणे अंमलात आणण्यासाठी महाराष्ट्र शासनावर दबाव टाकणे या हेतूने माझी निवड प्रदेश अध्यक्षपदी झालेली आहे व माझी निवड सार्थ ठरेल अशा प्रकारचे काम करण्याचे मी ठरवलेले आहे आणि मी ते करीन. कारण मी अगदी सुरुवातीपासूनच समाजसेवेमध्ये आहे. मंत्रालयामध्ये मी सहाय्यक या पदावर नियुक्त झालो होतो. सहाय्यक म्हणजे असिस्टंट, आता त्याला assistant secretary, assistant section officer असं पद जाहीर केलेलं आहे. ते प्राथमिक पद आहे आणि त्याचा शेवट सहसचिव या पदावर होतो. तर मी प्राथमिक पदावर रुजू होऊन शेवटच्या पदावर अनेक वर्ष काम केलेले आहे. मुख्य मुद्दा जो आहे तो दलितावर होणारे अन्याय अत्याचार याकडे तेवढ्या गांभीर्याने दलिताशिवाय दुसरं कोणीही पाहत नाही. आज मुंबईमध्ये कालपासून मराठा महासंघाचा मोर्चा त्यांच्या आरक्षणासाठी सुरू आहे. हा एवढी एवढ्या मोठ्या संख्येने एखादी मागणी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच होते आहे. आरक्षणासाठी ते प्रयत्न करतात, आमचा त्यांना पाठिंबा आहे. त्यांनाच नव्हे तर जे कोणी आरक्षण मागतील त्या सगळ्या आरक्षण मागणाऱ्या लोकांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे.
मी तर म्हणतो ब्राह्मणांना देखील आरक्षण द्या, परंतु त्यांच्या तीन टक्क्यामध्ये द्या. आणि तीन टक्के जर त्यांचे संपलेले असतील तर जेवढे जास्तीचे टक्के झालेले आहेत त्या टक्क्याचं काय करावं हे शासनाने ठरवावं. आमच्यामध्ये तीन टक्क्याच्या वर जे झालेले आहेत त्यांची पदावनती करावी किंवा त्यांची गच्छंती करावी असं आमचं स्पष्ट मत आहे. त्याहीपेक्षा पुढे जाऊन जर यांची पावलं, विद्यमान सरकारची पावलं ही हळूहळू राज्यघटना बदलणे म्हणजे राज्यघटनेमध्ये सुधारणा करणे हा भाग वेगळा आणि राज्यघटना बदलणे हा भाग वेगळा. ते सुधारणेच्या नावाखाली एक एक पाऊल असे उचलत आहेत की माझा अंदाज असा येतो आहे की त्यांना घटनाच बदलायची आहे. घटना बदलवायची असेल तर आमची हरकत नाही, परंतु घटना बदलल्यानंतर जर तुम्ही मनुस्मृती लागू करत असाल तर मनुस्मृतीमध्ये ब्राह्मणांनी काय काम करायचं हे ठरलेलं आहे. त्यांनी पूजा अर्चा करायची आहे फक्त. जेवढे पूजा अर्चा करणारे लोक आहेत ब्राह्मणामध्ये तेवढे कायम ठेवावेत पूजा अर्चेसाठी. बाकी सरकारी पदावरचे I A S, I F S, I R S, railway services, वेगवेगळ्या सर्व्हिसेसमध्ये मोठ्या पदावर असलेले काय आणि खालच्या पदावर असलेले काय, या सगळ्यांना पहिल्यांदा बाहेर काढणे तर मनुस्मृती लागू होऊ शकेल, नाहीतर मनुस्मृती लागू होऊ शकणार नाही असे आमचे ठाम मत आहे. आम्ही ते होऊ देणार नाही. आमचा आग्रह राहील, मनुस्मृती तुम्ही लागू करणार आहात किंवा मनुस्मृती समान एखादा कायदा जर करत असाल तर पहिल्यांदा ब्राह्मणांचा टक्का हा तीन टक्के कायम ठेवा सेवेमध्ये, तो काढून टाका. हा एक भाग. दुसरा महत्त्वाचा भाग असा की त्यांना परंपरा आम्ही परंपरागत व्यवसाय करायचा अशा प्रकारचे निवेदने, अशा प्रकारचे आवाहने, अशा प्रकारचे चर्चा जाहीर भाषणामधून माननीय प्रधानमंत्री देखील करतात. मग पारंपरिक व्यवसाय जर कमी करायचा असेल, आम्ही ज्यांनी कोणी करायचा असेल तर पारंपरिक व्यवसाय पहिल्यांदा ब्राह्मणांनी स्वीकारावा. त्यांचा पारंपरिक व्यवसाय हा फक्त पूजा अर्चा करणे एवढाच आहे, तेवढाच त्यांनी तो करावा, एवढी माझी विनंती राहील. बाकी एकवीस तारखेची महाराष्ट्र पातळीवरची, राज्य पातळीवरची सभा ही माननीय कांबळे साहेबांनी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष भोपा राष्ट्रीय सचिव यांनी सुचविली त्याप्रमाणे तिथे होते आहे.
सचिव.
त्याची पूर्वतयारी आजची आहे. दोन तारखेला मी स्वतः औरंगाबादला पूर्वतयारीच्या दृष्टिकोनातूनच जाणार आहे आणि त्यानंतर एकोणीस किंवा वीस तारखेला, संभवतः वीस तारखेला औरंगाबाद येथे पत्रकार परिषद होईल आणि एकवीस तारखेला फार मोठा कार्यक्रम तिथं घेतला जाईल हे निश्चित. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.